कोणची तरी चड्डी वाहत तरी वाटते. फुल बघा. ए बाबू, उरी मार उरी. तू कणाला आले इथं? हा, जाऊन आल्या, दोन तीन गाड्या जाऊन आल्या. हा, तुमच्यावरती आहे ते, बरोबर टाकतात. दोन गाड्या जाऊन आल्या.
जाते का?
हा हा, जाईल ना, टाकणारच नाही. आई शपथ, गेली रे, गेली गेली. फायनली गाडी मी कारली कशी बिशी. चप्पल पण वाहत गेली असती माझी. ते पण भरलेलं आहे बा, एवढा मोठा डॅमच्या पाण्यामध्ये गाईज बघू शकता बघा, पाणी कवरा वाहते. आणि इथून पण बघू शकता कवरा वाहते पाणी. तो साधा गटर आहे. आणि या कोणत्या तरी चड्ड्या वाहत येईल वाटतं. जरा कचरा तरी वाहत असा या साईडला सोडला असता ना, सगळा वाहत गेला असता रे. बघ कवरा पाणी वाहते. आणि या पाण्यामध्ये आपण चाललो. हे बावरी वाट बघतात, हे कोणी येत नाही आणि मी एकटाच चाललो. मला पोहता पण येत नाही, तरी पण चालले मी. जर या पाण्यामध्ये मी चाललो, माझ्या आईला माहीत पडला तर मी पाण्यामध्ये आल्यावर आई फिट मला मारणार हो. ते पाण्यामध्ये तू का गेला, म्हणजे तुला पोहता येत नाही तरी पण तू का गेला असं. मला तर पोहता पण येत नाही. बाबू बाबू बाबू, एवढाचा झाड. ते बघा किती जण तिकडे आलेले आहेत. ब्लॉग बनवण्यासाठी बघा गाईज, मी कुठे कुठे आहे. अजून सबस्क्राईब नसेल केला तर लवकर सबस्क्राईब करा मला. पाण्याच्या मध्ये मी बघा. ए बाबू, तो जास्तच वाहते पाणी. आता काय करू, मलाच काही समजत नाही.
मारला मी जागा नाही ठेवली.
आहे का? तर गाईज, एवढ्या पावसामध्ये एवढी लहान लहान मुलं बघा एवढी एन्जॉय करतात.
15 पावलीलो.
तू कणाला आले इथं? ए इकडे बघा, तू कणाला आले पाण्या नावरे? नाचून दाखव जरासा. उरी मार ना. ए ए उरी मार. अरे इथं उरी मार ना कशीच. अरे ब्लॉग मध्ये येतात ना, उरी मार. तशी नाही, ए अशी मार इथं, इथे मार ना अशी. <laughs> अशी उभरा उभरा असा उभरा वाहत गेला सच्चा तो डायरेक्ट, एवढा डायरेक्ट वाहत जाईल.
तर गाईज, इथं जास्त वन रे. हा, जाम वन बा. आई शपथ आहे काय. हॅलो गाईज एव्हरीवन, तर आम्ही आलोय आता आणि कोणची तरी चड्डी वाहत आली ती बाय. त्या येतात पकड फक्त तिकडून येताना.
जाऊ का तिकडं?
हा, घे ना, जा ना. तर गाईज, बघू शकता एवढा मोठा धरण सोडलेला वाटते आमच्या गावावर.
बोल काहीतरी. उल्हास नदी, उल्हास नदी.
असं उडी मारली असती पण नाही मारू शकत, कारण की वाहत नाही डायरेक्ट मला.
ही बघा उल्हास नदी.
ही उल्हास नदी आणि या उल्हास नदीमध्ये आमचा तो कचरा पण चाललेला आहे वाहत वाहत.
ही बघा.
तर गाई, कोणची तरी चड्डी वाहत तरी वाटते.
तो बघा रामदास आठवलेचा मुलगा कुमार रामदास आठवले.
हा. हा.
मार मार, आता पोहू शकतो तू, आता इथे पोहू शकतो.
इथं पाहू, इथं पाहू.
इथे एक मार, एक मार, अशी हलकीचा वाडी.
इथून इथून जाऊ शकते गाडी, पण त्याला पण भाई पॉवर लागतं ना.
हा, तिकडे तुला मेन पॉवर, रामदास आठवलेची पॉवर घ्यायला लागेल.
हा.
तिकडे बोल ना आमच्या
नका पाय. तुम्हाला कसं वाटतंय का आपल्या गावामध्ये पूर आले तर?
आमच्या गावात अडचणी वावत चालले म्हणून बरा ते पुरं आले ते.
हा, काय वाटते?
बरा ते बोलता पुरं आले ते.
त्याला पण छोटू बैल कसा वाटतो तुमचा
हा, तुमचा छोटू बैल कसा, म्हणजे किती पाला तो?
पळत नाही, आमचा बैल झुंजीचा आहे आणि आता त्यांनी पुण्यामध्ये एक नंबर केला.
हा. हा.
तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं?
हा, काहीतरी असं वाटत असेल ना अभिमान.
आम्हाला अभिमान वाटतं आमच्या गावाचा ना मोठा झाला, पुण्यापर्यंत जाऊन आमच्या बैलांनी पहिला नंबर काढला.
हा, आणि तुला कसं वाटतंय? हाय लास्ट गेलं रे.
त्याला इंटरव्ह्यू सांगे.
जाईल जाईल. तुम्हाला जायचंय, कुठे जायचंय? वीटभट्टी जाऊ ना, मग जाईल ना.
बाईक दाखव ना, बाईक आली.
हा, इथून
इथून जाऊ शकतो तिथपर्यंत बाईक.
बाईक जाऊ शकतो ना? हा, टाका.
हा, आता काय पाणी बिणी नाही वाढणार.
हा, तर बघू आता बाईक जाते तिथे. माझं पाय ते नव्हतं, बाईक जाते तिथे बघू. तर यांचा टेम्पो फसले, आता चालले नाही, बघू.
हा, या साईडने जाऊ दे.
थांबूच नका का, थांब ना, म्हणजे संपला सायलेन्सर मध्ये.
जाईल ते थांबत थांबत तर आले ते. जाईल जाईल, तुम्हाला बोलतो ना मी तुम्हाला.
ओके, पाक जेवून बरोबर गेलात तर म्हणजे चिमणे बी आणलं तर. तर गाईस, काको चाललेला.
आता दोन गाड्या आल्या, दोन गाड्या गेल्या, दोन गाड्या आल्या इथून.
हा, दोन गाड्या आल्या पण तिसरी गाडी जाऊ शकत नाही. नाही का? कसं वाटतं तुम्हाला?
गाडी जर पडली बा, पडली का गेली, पडली का गेली.
मग गाडी पडली तर तिकडे आवणी गेले लोकावी शेतान. नाही का रे? अरे काहीतरी बोल.
अरे कशी कुणाला धराला
हा.
तुला वाटलं कंपनीच्या डायरेक्ट कशी
नाही मग तिकडे भरलेलं हो ना.
काय बोलायचं?
आता ज्ञानाच्या पोलाचा मा.
डोंबोली नाही, उत्तर प्रदेशला जातील.
हा
डोंबोली की इथे येतोय काय? नाही रे.
नाही, कशी
हा ना, तो इंग्रजाई बनवले म्हणून ना.
एक तोले बघ, त्याला पाटली त्यांची तिकडे.
तर बकरीवाला का आले कोण का आता चाललंय हेल्मेट घेऊन चालत चालत.
ए वर
नाही काका सांगते का बोलते इथून डायरेक्ट गेल्यावर डोंबोलीला बोलते पोहत पोहत जाईन.
हा तो
हा.
डोंबिवलीला नाही जाशील, डायरेक्ट कशी लिहिला
हा. कसे लिहिला ना?
फुलाला धरला.
हो ना.
त्याला वाटलं तिथे
तारद ना काको तेवढं लांब चाला.
पडाव जाते पण नाही नाही, आपलं पडाव एक जायचं ना मागे इच्छा.
हा.
डायरेक्ट कशीला गेलं, पकडलं ते लोकाई ते ते ओढण्यानच जातात ना डायरेक्ट.
बाबो, त्या म्हशी बी वाहत त्यांना काहीतरी. पहिले म्हशी कपाट बिपाट पक्क वाहत ना.
हा ते म्हशी येतात
खरंच का?
हो, 2005 ला.
ना, म्हशी येतात
2005 ला.
2025.
हा जाऊ द्या जाऊ द्या.
Speed speed speed.
बरोबर गाडीत नेली वापरली बघ
हा बघा हा स्पीड स्पीड घेतला तुझे त्यांनी.
हा गाडी चालली ती बघ.
गेली.
गेली रे खराच.
अरे गेली बोललो ना. अरे थांबू नको,
<laughs>
थांबला की गेला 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 सक्सेस सक्सेस झाली, सक्सेस.
तर खराच जायला. हा. हो
गेला गेला. आता ते पण
काका, पाणी जास्त आहे का? अर्धा आहे ना? तुम्हाला कसं वाटलं तिकडे पावसामध्ये मच्छी बिच्छी भेटली का नाही? नाही भेटली. मग कोलब्या तरी लास आहे का?
सरळ लागायची पण
तर आपल्या गावचे समाजसेवक सचिन, काय बोलतो तू?
मी काय बोलू आता?
तुझी गोड स्माईल आहे रे. काकू
गेली, एक गाडी गेली आता, आता बाईक गेली.
अशोक नवीन आहे RTO.
अशोक सराफ.
बघा बघा, ट्राय is possible. हा बघा, ट्राय करा, ट्राय is possible.
हा जाऊ द्या.
हे जाईल जाईल, एकदम रस्ता आपला क्लिअर आहे, जाईल.
स्पीडने जा, स्पीडने. थांबवायचं नाही का? पाण्याने थोडा थोडा इकडे, थोडा साईडने जा.
नाही नाही, आता गाडी गेली आहे पण वापस नाही आली. गाडी गेली पण वापस नाही आली.
तिरपी अजिबात करू नका. आता गेली
हा
स्पीड लावा, गाडीला थांबू नका.
दोघे जण होते. हा, जा.
हायवेने जा तुम्ही.
हो ना, इथून नाही, स्पीड लावा, स्पीड.
तिरपी करू नका अजिबात, स्ट्रेट जा एकदम मस्त.
तुम्ही हळू गेले तरी अहो स्पीड मध्ये, स्पीड मध्ये.
थोडा स्पीड घ्या. शुभेच्छा.
रोडवरती काय आलं बिलं नसेल तर.
जा जा, गुड विशेष फॉर you.
नाही नाही नाही, वाहता पाणी याला काही नाही होत.
हो.
तुम्ही जाऊ शकता.
इकडे ना जरा, इकडे ना या. कुठून?
गाडी गाडी वाहत गेल्यावर स्माइल अशीच ठेवा लास्ट पर्यंत.
थोडा थोडा. नाही नाही, वाहत नाही, वाहत नाही.
जाऊ द्या, जाऊ द्या, हा. सावकाश जाऊ द्या.
हा, चल घे, स्पीड घे.
<laughs> फुल मारताय.
गेली, आत्ता गेली गाडी.
आता गेली ना गाडी.
मागून या, मागून ये.
हाफ मारली तर.
ए भाई, रस्ते रस्ते मागून या, स्पीड नाही.
रिवर्स गिअर टाका तुम्ही.
लगेच स्पीड कसं येईल? हा, घ्या, मागे घ्या.
थांब. अरे तिकडे नको काको.
रिवर्स गिअर टाकली काकानी.
तर काय, ए छत्री आणली काय?
आवडे लवकर येले ब्लॉग बनवायला हा?
छत्री, छत्री आणली काय?
म्हणली ना.
हा, खोल मग खोल.
मी जरा निघत नाही दिली.
तर आमच्या गावचे समाजसेवक आलेले आहेत, पानबुरे आहेत आमच्या गावचे.
आ मी कारा लाव.
हा, कोणी बुडला ना मग त्यांना काय. हा, चले उतार आता खाली, तिथं काय पाऊस आले.
अरे गाडीला
लाव स्टँडवर लाव.
तो तुम्ही ग सिस्टर सिस्टर करून तो गुलाब दिला ग.
बोलू ग.
तुला कसं वाटतंय का आपल्या गावामध्ये पूर आलेला आहे?
जाम बरा वाटते आता. सकाळपासून तुझी वाट बघतो, तू भेटला नाही, आता भेटला त्या बरा होला.
हा, अरे बिझी होता थोडासा.
आम्ही गाडी घेऊन गेलतो, गाडी बंद पडलेली आमची.
परली पण.
मग मग ओला जेवून गेलो, ओला बरोबर गेली.
हा, अरे मग ओल्यामध्ये ओला जाणारच ना.
ये मग, ये बघूया परत.
तर आपले गावचे वरिष्ठ नागरिक या, लवकर या. हा, माजी सरपंच काहीतरी बोला, आपल्या गावामध्ये पूर आले काय? तर बारीक पोर चालले पाण्यान मासे पकडायला. बाय, पोहता येते का तुला? हाय का हाय.
उडी मारून टाका.
तर गाईस परत चाललो आम्ही त्या साईडला. पाणी कमी झाले का जास्त झाले, म्हणजे आमचे समाजसेवक आहेत ना गावचे, त्यांना पण समजलं पाहिजे ना लोकांना, म्हणजे रस्ता एकदम खुला करून द्यायचा ना. या कोणत्या तरी चड्डे बाबू त्यांना करू तरी घ्या ना. बघ गाईस, तर गाईस कोणची चड्डी बाबू पहिले वालेट टकलेली होती वाटते.